आता बघूया आपण जे मिनी बनवलेलं डुक्कं कसं झालं. भारी झालंच त्याने एकदम. आयला डुक्कं खावाची मजा वेगळीच असतं. पहिले असंच खाते डायरेक्ट. नमस्कार मंडळी, कशात तुम्ही? नक्कीच बरे असाल. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या हक्काच्या आगरीकोळी मराठी युट्यूब चॅनलवर. त्याचं नाव आहे Nitesh&Teju. तर आजची व्हिडिओ हटके व्हिडिओ असेल, रेसिपी व्हिडिओ असेल. खास करून रेसिपीमध्ये तुम्हाला बघायला भेटेल डुक्कर, बकराचं पाय, चार पाय आणीन फक्त, जास्त नाही आणीन, बनवीन. कसं बनवते ते बघा तुम्ही आणि लास्टपर्यंत व्हिडिओ कंटिन्यू करा. तर आपल्या या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जर तुम्हाला आपले व्हिडिओ आवडत असेल तर. चला आता जाऊया, जसं टाईम घेत नाही मी, तर निघूया डायरेक्ट आपण नवघरला, नाही तर भेटलं तर उरणला. चल राम, निघूया. आवरा बेकार ऊन नाही ना, लय बेकार ऊन आहे. हे देवा, फक्त ब्राईटनेस कमी कर, पाऊस जावा पारशी जावा पार. लय बेकार ऊन आहे. डोलं असं बंद होतं ना बंद. आणि सकाळी लवकर उठलंय ना, त्यासाठी झोप आली. इथं भेटलं आपल्याला डुक्कं पायात. एनी टाइम कधी पण या, कधी पण भेटेल. हे बघा शॉप उरणला वाटल्यास उरणला भेटतील म्हणून इथं आलो. तर आपल्याला जावं लागेल पहिले लोहारगडा, एकदम साफ करायला त्याला. तर चार घेतलं. कितीला चार दादा बघा? 200 250. बाबा बाबा, ठीक आहे. हे बघा इथं मस्तपैकी भाजून घेतो आपण पाय, मस्तपैकी साफ करून भाजून घेतो. इथं भाजून बिजून घेतला ना का परत आपल्याला ते मटन शॉपवरचे काटक्याकडे जावं लागेल आणि तोडून घ्यावं लागतील, कारण की यांच्याकडे काय तोडायचा हत्यार नाही आहेत. हे फक्त भाजून देतात. तिथं जावं लागेल ना तोडायला. कसं भुसताना याला आणि साफ करताना बघा, एकदम गरम आगीवर.
एकदम असं गरम आगीमध्ये आहे ना भुजून साफ करताना भारी, भुजल्यावर एकदम भारी लागतं, एकदम भारी शपथ. काही जण डायरेक्ट सोलून घेतात, एवढी का टेस्ट नसतं, पण भुजल्याला जाम भारी लागतं. आता जस्ट आलो घरी, जाम ऊन होता, लय लय बेकार. आणि बघला म्हणून तुम्ही कसं मस्तपैकी भाजलं, तरी भाजलं, साफ पण भारी केलं आणि तोडून बिडून सगळा करून आणला आहे. आणि आता आपल्याला रेसिपी बनवायची आहे डुक्यांची, तर जाऊया पटापट रेसिपी बनवूया. तर जास्त वेळ न घेता आपण रेसिपीला सुरुवात करूया. पहिले प्रथम तिथनं आपण आणलेलं डुकं साफ करून, तरी पण आपण पुन्हा इथं घरून साफ करूया. करायला लागते ना थोडंफार, भले तिथं त्यांनी कत्ती भारी साफ करू दे, थोडं घरून आपले करायचं साफ, नंतरच सुरुवात करायची. तर पहिले साफ करूया आपण. आता आपलं डुकं विकत धुवून झालं, तर आता आहे ना आपल्याला लागेल कांदा, टॅमॅटो, मिरची, आला, लसूण सगळं आहे ना. तर मी रेडी करून ठेवतोय, कारण की मी का दाखवणे कापताना असा झिकझॅक बिकझॅक दाखवणे काय तर टाईम नाही माझ्याकडे. मी तुम्हाला कापल्यावर डायरेक्ट दाखवतोय आणि काय काय सामान लागेल त्याच्यात टाकायला त्यावर दाखवते, सगळं दाखवते. फक्त तुम्ही बघत राहा, मी काय कापत बसत नाही, डायरेक्ट तुम्हाला कापल्यावरच दाखवते मी. बघा आता काय लागेल बघा, 2 कांदा, टॅमॅटो, मिरची, आला, लसूण, खडे मसाले, हळद, आगरी कोळी स्पेशल मसाला, गरम मसाला आणि मीठ. मीठ लागेल, मीठ लागतंच चवीनुसार, ते आपण टाकू. तर पटापट आपण तयार करूया आणि बनवायला घेऊया. चला तर करूया सुरुवात. पहिले प्रथम टाकूया तेल, ते तर टाकायलाच लागतं. नंतर खडे मसाले, खडे मसाले झाल्यानंतर आपण टाकू कांदा वरशी.
कांदा, कांदा जरा लालसर करून घ्यायचा एकदम. तर लालसर झाला ना एकदम गोल्डन टाईप का टॅमॅटो टाकायचा वर्षी. टाकूया अद्रक आणि मिरची, अद्रक लसूण. आता अद्रक लसूण मिरची टाकली आपण, ते पण एकदम शिजून द्यावाची मस्तपैकी. हे बघा, असं तेल सुटला पाहिजे. असं तेल सुटला ना तर त्याच्यामध्ये टाकायचा गरम मसाला, हळद आणि डायरेक्ट वर्षी आगरी कोळी मसाला स्पेशल 2 चमच टाकायचा. तर मस्तपैकी आलाय ना तर मिक्स करायचा. आणि कलरसाठी आपल्याकडे आहे काश्मीरी रेड कलर पावडर आणि मटन मसाला आहे, ते नंतर टाकू थोड्या वेळात. आता टॅमॅटो टाकूया आपण वर्षी. हे बघा रेड चिली पावडर काश्मीरी थोडीशी टाकायची, थोडासा जास्त नाही टाकायचं. तर थोडासा कलर येतो मस्त लाल, थोडासा थोडासा कलर. आपल्याला कलरची गरज तर नाही आहे, पण थोडासा कलर येईल. आता आपली सगळी आहे ना फोडणी झालेली आहे, तर आपल्याला डायरेक्ट टाकायचं आहे याच्यामध्ये डुके, डुकं टाकूया आता. डुके टाकून झाला का मस्तपैकी मॅरिनेट करायचा.
कलर आला बघा मस्त लाल, एकदम भारी. एक तांब्या पाणी टाकायचा, एक तांब्याभर पाणी टाकायचा आणि डायरेक्ट बघूया 4-5 शिटामध्ये आपण होतंय का नाही.
वाटण टाकायचं का?
आता लास्ट टाकू नंतर. असं जातो कुठे. तर अशा प्रकारे आपले मॅरिनेशन झालेलं आहे, टाकलेलं आहे पण ते आपण डायरेक्ट आता किती 4 ते 5 शिट्या बघायचा आहे. झाला तर परत 1-2 शिट्या अजून घ्यायचा. तर बघूया होते का नाही आपला झाला का मस्त की खावाचा. 4 शिट्या झाल्या आणि बघूया आपण कितपर्यंत झाला आहे. आणि त्याच्यात मला म्हणून आवडतं बटाटा टाकायला ना, खायला आवडतं म्हणून मी टाकतोय, नाही तर कोण टाकत नाही असं बटाटा वगैरे. पण बटाटा असला का मला थोडासा भारी वाटतं खावायला भातासोबत. तर बटाटा टाकतोय आणि थोडासा मटन मसाला टाकायचा वर्षी. तर बघूया कितपर्यंत झालाय. वाटत नाही झालाय. आणि एखादा पीस आणि रस्सा बघूया. अजूनपर्यंत कडक आहे. बाबा बाबा जाम गरम आहे. तर बटाटा टाकून घेऊया. हा कसं आहे ते वास,
एक नंबर.
थोडंसं मीठ टाकायला लागेल, झालं नाही अजून,
नाही झालं, शिजलं नाही.
अजून 4 शिट्या घ्यावं लागतील असं वाटतं. आता डुक्कं झालेलं आहे, कमसे कम 12 शिट्या घ्याव्या लागल्या. आणि लास्ट हा खोबरा म्हणजे भुजलेला खोबरा, काला खोबरा हा टाकूया लास्टला. जास्त नको, कमीच टाकू, कारण की तो झाल्यानंतर एकदम थोडा चिकट चिकट होतं थोडंफार, तर जास्त टाकायची गरज नाही.
आणि मस्त आता जेवायला बसूया आपण. झालाय आपला डुक्का, तर भेटूया 5 मिनिटामध्ये. आता बघूया आपण म्हणजे मिनी बनवलेलं डुक्कं कसं झालं. भारी झालंच त्याने एकदम. आयला डुक्कं खावाची मजा वेगळीच असतं. म्हणजे असंच खाते डायरेक्ट. जाम गरम आहे. एकदम भारी. बघून बनवा, जाम भारी झालं शपथ, खरंच एकदम भारी. मला तर एकट्यालाच खाऊचा, तेजूला उपवास आहे, काय टेन्शन नाही, 2 टाइम खाईन मी. तर लवकर जाऊन आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, Nitesh&Teju या चॅनलला लाईक करा आणि नक्की कमेंटमध्ये सांगा कसा वाटला ब्लॉग आजचा आणि कशी वाटली रेसिपी. जर आवडली असेल तर नक्की सबस्क्राईब करा. तर चला भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye.